नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये तुम्ही देवासाठी पाण्याचा तांब्या ग्लास किंवा छोटासा गडू ठेवता का ठेवत असाल तर, चुका तर या चुका करू नका आणि देवाऱ्यात जर तुम्ही देवासाठी तांब्यात पाणी ठेवत असाल तर त्या पाण्याचं काय करावं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत तर मंडळी देवाऱ्यात ठेवलेल्या तांब्याविषयी या चुका जर तुम्ही करत असाल तर घरात अडचणी कष्ट त्रास होऊ शकतो यामुळे घरातील लोकांची प्रगती सुद्धा थांबू लागते तर मंडळी देवाऱ्यात पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास ठेवावे की नाही तर देवाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे देवाऱ्यात जल ठेवणे आवश्यक आहे कारण जल हे असे आहे जिच्यामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचे काम करते तर मंडळी आपण देवाऱ्यामध्ये पूजा करतो मंत्र जाप करतो पारायण करतो ध्यान करतो देवांची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवासमोर मांडत असतो या सर्व गोष्टीची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेत ते पाणी अभिमंत्रित होऊन अमृता समान होत असत तर मंडळी आपण देवाऱ्यात दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो एक प्रकारे अग्नि आणि पाणी यांचा समतोल राखला जातो म्हणूनच घराच्या मंदिरात दीप सुद्धा प्रज्वलित केलं पाहिजे तर मंडळी आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू छोटासा ग्लास आपण देवाऱ्यात देवांसाठी पाणी ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी ते जल आपण सांडून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये भरून ठेवतो हीच मोठी चूक आपल्यावर भारी पडू शकते आपल्या घरामध्ये अडचणीचे कारण बनू शकते किंवा घरात सुख समृद्धीची कमतरता भासू लागते तर मंडळी आपण देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो पाणी ठेवत असतो ते पाणी देवांच्या सान्निध्यात राहिल्यामुळे पवित्र होते आणि ते पाणी अमृता बनत असते असे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देतो तर देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपणास मिळत नाही कारण अमृता समान पाणी आपण सांडून देत असाल तर या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुख समृद्धी आणू शकता लक्ष्मीला आकर्षित करू शकता तर मंडळी हे जन अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटाचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग आपण करू शकतो अजून एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देवाऱ्यात ठेवत आहोत ते ग्लास किंवा तांब्या त्यावर झाकण पाहिजे हे पाणी उघडे ठेवू नका कारण मच्छर किंवा किटाणू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकतं तर मंडळी हे पाणी असेच टाकून देऊ नका तर त्या पाण्याचा उपयोग करून आपण घरात सुख समृद्धी आणू शकता तर कोणता उपयोग आहे जाणून घेऊया तर मंडळी हे पाणी सर्वप्रथम आपण थोडेसे ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकामध्ये या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे कारण हे पाणी आपल्यासाठी अमृता समान साबित होऊ शकते यामुळे घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्य सुद्धा उत्तम राहते त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगती सुद्धा होते हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा तर मंडळी थोडेसे उरलेले पाणी आपण सर्व घरामध्ये शिंपावे हे पाणी घरामध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते तर मंडळी घरात कोणी बीमार असेल तर त्यांना हे जल आवर्जून पाजलं पाहिजे कारण हे जल खूप पॉवरफुल असते यामुळे रोगापासून मुक्ती मिळते तर मंडळी घरात सतत वादविवाद होत आहेत घरामध्ये मतभेद होत आहेत घरामध्ये एकमेकांचं जमत नाही घरात क्लेश होत आहेत तर स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाहीत त्यांचे आचार विचार शुद्ध आणि पवित्र होतील तर मंडळी या जलाचा अजून एक उपाय आपण पाहणार आहोत तुम्ही व्यापार करत असाल किंवा कोणता बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपला व्यवसाय उत्तम प्रकारे चालू लागतो व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतात आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा देवासाठी जे पाणी आपण ठेवत असतो ते तांब्याच्या किंवा पितळेच्या धातूमध्ये ठेवू शकता तुम्ही चांदीच्या ग्लासमध्ये किंवा चांदीच्या चा तांब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता तर मंडळी जल हे सागर रूपी आहे आणि हेच सागर आपली नैया पार करू शकतो आपण सकाळ दुपार संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्वाचे देवासमोर पाणी ठेवणे आहे देवाला आपण नैवेद्य दे दाखवतो देवासमोर पाणी सुद्धा सुद्धा पाहिजे तहान लागते असे शास्त्रात सांगितले गेले आहे म्हणूनच देवासाठी पाणी देवाऱ्यात जरूर ठेवलं पाहिजे तर मंडळी हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये चुकूनही टाकू नका यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेलं देत असाल तर आपण देवाऱ्यामध्ये तांब्या भरून ठेवतो तर हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजे यामुळे कधीही तुम्हाला डोळ्याचा आजार होणार नाही तर मंडळी शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्यांच्यावर कधीही अडचणीचे डोंगर येत नाही तर मंडळी शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी ठेवत नाही त्यांच्यावर अडचणीचे डोंगर येऊ लागत त्यांच्या घरात एक अडचण संपली की दुसरी अडचण येऊ लागते घरात अडचणी क्लेश वादविवाद नकारात्मक ऊर्जा भरून जाते आणि घरात बिमारी वाढू शकते तर मंडळी आपल्या घराला किंवा आपल्या व्यवसायाला आपल्या नोकरीला किंवा घरात येणाऱ्या पैशाला जर कोणाची नजर लागलेली असेल तर आपण हे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी पाहिजे आणि स्वतःही ग्रहण केलं पाहिजे यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात तर मंडळी अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण ठेवलेल्या पाण्याचा उपाय जर आपण स्वयंपाकात करत असाल तर ते अन्न सात्विक असलं पाहिजे जर तुम्ही मांसाहार करत असाल तर त्या पाण्याचा चुकूनही उपयोग करू नका तुम्हाला खूप मोठा दोष लागू शकतो तर मंडळी हे जल स्वयंपाकात करावं यामुळे आपणास दोष लागणार नाही देवऱ्यात आपण जो तांब्या भरून ठेवतो तो तांब्या रोजच्या रोज स्वच्छ केला पाहिजे तो तसाच घानेरडा ठेवू नका किंवा पाणी काढून तसेच नंतर दुसरं पाणी भरू नका तर पाणी भरण्याआधी तो तांब्या किंवा ग्लास स्वच्छ धुवून ठेवला पाहिजे तर मंडळी जर देवाऱ्यात तुम्ही तांब्याचा तांब्या भरून ठेवत असाल तर ते अत्यंत तर ते अत्यंत लाभकारी मानले जाते, जाते। एकंदरीत तांब्याच्या तांब्या देवाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे अडचणी दूर होऊ शकतात म्हणूनच देवाऱ्यात तांब्याचा तांब्या अवश्य ठेवलाच पाहिजे जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव